दगाफटका करू नये.
मला असं वाटतं की आजचा जी पत्रकार परिषद आहे, कारण जरांगे पाटलांच्या उपोषणामध्ये ते सोडवण्यामध्ये अनेक वेळा मी देखील होतो, त्याच्यामुळं माझी याच्याबद्दलची भूमिका एवढीच आहे. आता खरं राजकीय बोलू नये, पण आपण प्रश्न विचारला म्हणून उत्तर देणं क्रमप्राप्त आहे. ह्या सगळ्या गोष्टी होत राहतील. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या, ए बाबा हो साहेब, जरांगे पाटलांच्या सगळ्या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय घेण्याची भूमिका ही मुख्यमंत्री महोदयांची, देवेंद्रजींची आणि अजितदादांची आहे. दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण टिकणारं हे सरकारनं देऊन दाखवलेलं आहे. मराठवाड्यातल्या निजामकालीन ज्या नोंदणी नोंदी आहेत त्यांना देखील कुणबी दाखला देण्याची कारवाई सुरू आहे. फक्त याच्यामध्ये आपल्याकडे जी पितृसत्ताक पद्धत आहे त्याच्यामधनं सगळे सोयरे हा जो विषय आलेला आहे त्याच्यावर ज्या काही आक्षेप आलेले आहेत किंवा ज्या काही सुनावणीसाठी अर्ज आलेले आहेत त्याची छाननी सुरू आहे आणि त्याच्यातनं ह्या सगळ्या गोष्टी होतील. पण हे सगळं होत असताना दोन दिवसापूर्वी आपण सगळ्यांनी बघितलं असेल की काँग्रेसचे नेते राहुलजींनी अमेरिकेमध्ये जाऊन आरक्षणाबद्दल काय वक्तव्य केलेलं आहे. आरक्षण ज्यावेळी संधी मिळेल त्यावेळी आम्ही नक्की रद्द करणार आहोत अशी भूमिका जर राहुलजींची असेल तर त्याच्याबद्दलचं मनोजजींचं मत काय आहे, त्याच्याबद्दलचं लक्ष्मण हाके साहेबांचं मत काय आहे, त्याच्याबद्दलचं रामदास आठवले साहेबांचं मत काय आहे, त्याच्याबद्दलचं प्रकाश आंबेडकर साहेबांचं मत काय आहे, त्याच्याबद्दलचं आनंदराज आंबेडकरांचं मत काय आहे, हे जनतेसमोर आता येणं गरजेचं आहे. कारण संविधान बदलणार आहेत हा नरेटिव्ह सेट करून लोकसभेला मतं मिळवण्याचं काम ज्यांनी केलं देशामध्ये, तीच लोकं परदेशामध्ये जाऊन सांगतायत की आम्हाला आरक्षण आता रद्द करायचं आहे. हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि संविधानाचा अपमान आहे. याच्यावर आरक्षणामध्ये पुढाकार घेतलेले जे नेते आहेत त्यांचं आता म्हणणं काय आहे हे खरं कळलं पाहिजे. आणि मनोजजींची जी भूमिका आहे की एकनाथ शिंदे साहेबांनी अन्य कोणाचं ऐकू नये, तर मनोजजींना देखील मला विनंती करायची आहे की कुठच्याही गैरसमजातनं एखाद्या व्यक्तीबद्दल गैरसमज करून बोलणं हे योग्य नाही. शिंदे साहेबांनी जे जे शब्द दिले, देवेंद्रजींनी जे जे शब्द दिले, इवन देवेंद्रजींनी हे पण सांगितलं की मराठा आरक्षणामध्ये जर माझी कुठं अडचण झाली असेल आणि हे जर साबित झालं तर मी राजीनामा देखील द्यायला तयार आहे. एवढं स्पष्टपणाने सांगणारे नेते महायुतीमध्ये काम करतायत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की नाहक गैरसमजातनं अजून काही गैरसमज होऊ नये हीच मला मनोजजींना विनंती करायची आहे.
गणपती विसर्जनादरम्यान शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या आश्रमामध्ये नोटा उधळण्याचा प्रकार.
नाही, आताच मला ते कळलं की अशा पद्धतीचा प्रकार सुरू आहे आणि सुरू म्हणजे झालेला आहे. त्याची सखोल पोलिसांनी चौकशी केली पाहिजे आणि त्याच्यामध्ये जो कोण दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली पाहिजे.
आहेत. त्या कंपनीत चालू झाल्यापासून जवळपास चाळीसच्या आसपास कामगारांचा मृत्यू झाल्याची माहिती एका कामगार नेत्यांनी दिली आहे. परंतु या इंडस्ट्रीवर अजूनपर्यंत कारवाई झाली नाही. मागे आपण आला होतात, आपणही त्यावेळेस आश्वासन दिलं होतं, पण त्या आश्वासनाची पूर्तता अजूनही झाली नाही.
आणि मागे अल्पवयीन मुलांचा मृत्यू झाला त्याच कंपनीमध्ये, त्याच्यावर प्रशासनाने कोणती कारवाई केली ते पुढे आलं नाही आणि त्या कंपनीमध्ये कोणतीही सेफ्टी नसून त्या ठिकाणी काम केलं जाते आणि अल्पवयीन मुलांचे दोन जणांचे मृत्यू.
मृत्यू झाला दोन महिन्यात.
नाही, या बाबतीत पर्यावरण विभागाला सांगून त्याच्यावर नक्की चौकशी केली जाईल किंवा जिल्हाधिकाऱ्यांच्या स्तरावर समिती नेमून देखील चौकशी केली जाईल. परंतु दोन फॅक्टर याच्यामध्ये आहेत. इंडस्ट्री सुरू होईपर्यंत इंडस्ट्री विभागाचा त्याच्यामध्ये सहभाग असतो. इंडस्ट्री सुरू झाल्यानंतर ज्यावेळी तिथं कामगार कामाला लागतात त्यावेळी कामगार विभागाकडे जातं. आज आपण जे मला सांगितलेलं आहे ते तातडीनं मी सुरेश खाडेसाहेब जे कामगार मंत्री आहेत त्यांच्याशी चर्चा करेन. महालक्ष्मी कंपनीच्या संदर्भामध्ये तातडीनं चौकशी करावी अशी त्यांना विनंती करेन आणि सतरा तारखेला येत असताना त्याच्यावर ठोस निर्णय घेऊन मी वर्ध्यामध्ये येईन.
वर्ध्याचा भूगाव इवोनिक जे स्टील आहे त्या कंपनीसमोर त्या कंपनीच्या गाड्यांनी रस्ते खराब झाले. आतापर्यंत तिथे बेचाळीस जणांचा अपघात झाला. प्रशासनाला अनेकदा गावकऱ्यांनी निवेदन दिले, परंतु त्या ठिकाणी अजूनपर्यंत साधी डागडुजी देखील केली नाही. कंपनीच्या ट्रकांमुळे तो रस्ता खराब झाला आणि अपघात नागरिकांनी.
एम I D सीच्या एम I D सीच्या हद्दीमधला जर रस्ता असेल तर माझे एम I D सीचे अधिकारी इथं उपस्थित आहेत. त्यांनी मी सतरा तारखेला यायच्या अगोदर एम I D सीच्या हद्दीतल्या रस्त्याचं एस्टिमेट करावं आणि तुमच्या समोरच माझ्याकडे मंजुरीला आणावं. मी मंजूर करून आठ दिवसात त्याचं टेंडर करेन.
सर, वर्धा जिल्हा हा राष्ट्रपती महात्मा गांधीचा जिल्हा आहे सर आणि स्पेशल आहे सर. इथे एम I D C G आहे ती सेवाग्रामात गेलेली आहे सर. सेवाग्राममध्ये तिथे आणि ते ग्रीन झोन लागून आहे सर. त्यामुळे त्या एरियामध्ये रोजगारासाठी जे ज्यांनी व्यवसाय वरून जिथे प्लॉट घेतलेला आहे तो इतर खाली पडलेला आहे, कारण की तिथे मोठी चिमणी लावू शकत नाही सर. तर तो एरिया आपण चेंज करू शकतो का सर, जेणेकरून भूमिपुत्रांना त्यांच्या?
नाही, एक पहिली गोष्ट अशी आहे की वर्ध्यामध्येच नाही वर्ध्यामध्येच नाही मी ज्या भागातनं येतो त्या कोकण भागामध्ये देखील अनेक ठिकाणी ग्रीन झोन आहेत. ग्रीन कंपन्या आपण आणू शकतो, त्याच्यामधनं देखील डेव्हलपमेंट होऊ शकते. आता माझ्याकडे अशा पद्धतीची सिस सिस्टीम असल्यामुळं कोका कोलाची कंपनी आज रत्नागिरीमध्ये आम्ही आणली ना ग्रीन झोनमध्ये, ज्याचा अपाय होत नाही अशा कंपन्या येऊ शकतात. पण मगाशी इथं आपण कोणीतरी सांगितलं की त्याला विरोध होता कामा नये आणि विरोध जर झाला नाही आणि कंपनीचं जर आपण स्वागत केलं तर तो उद्योजक देखील आनंदाने इथे येतो. आणि एखाद्या M I M I D सीमध्ये प्रोजेक्ट आणायचा की नाही हा आम्ही आग्रह नक्की उद्योजकाकडे करू शकतो, पण त्या एम I D सीमध्ये जे काय बेनिफिट्स मिळतात किंवा जे काय अनुभव येतात त्याच्यानंतर इथं यायचं की नाही ह्याच्यावर शिक्कामोर्तब तो उद्योजक करत असतो. आपण आग्रह करू शकतो, आपण जबरदस्ती करू शकत नाही.
आणि हा सेंट्रलचा कार्यक्रम आणि प्रशासनाचा कार्यक्रम असल्यामुळं स्थानिक नेत्यांनी, लोकप्रतिनिधींनी यात हस्तक्षेप करू नये किंवा हे होऊ नये असा एक काहीतरी मुद्दा चर्चेला गेलेला आहे. माझ्या माझ्याकडे कलेक्टर साहेबांकडे ते लोक येऊन पण गेलेले आहेत. त्याविषयी आपण काही सांगू?
नाही, मला असं वाटतं की हस्तक्षेप करू नये असं कोणी शब्दप्रयोग केला नसेल.
नाही, हस्तक्षेप म्हणजे माझ्या बोलण्याचा तो अर्थ होता, पण साधारणतः.
याच्यामध्ये त्यांच्या जर कार्यक्रमाची उंची वाढवण्यासाठी अजून काही सूचना असतील, त्यांनी जर जिल्हाधिकारी साहेबांना दिल्या, एस पी साहेबांना दिल्या, उद्योगमंत्री म्हणून मला दिल्या, कारण विश्वकर्मा योजना ही खादी ग्रामोद्योगमार्फत राबवली जाते आणि खादी ग्रामोद्योग हे महामंडळ जे आहे ते उद्योग विभागाच्या अंतर्गत येतं. मला जर डायरेक्ट सांगितलं तरी आम्ही त्या सूचनांचं पालन करू. पी एम टेक्स्टाईल आमच्या एम I D सीकडनं होतं, त्या विभागाचा मंत्री मी आहे. कौशल्य विकासचे मंगलप्रभात लोढा आहेत. तर असं कुठेही इगो प्रॉब्लेम कोणाचा नाही आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्यांच्या ज्यांच्या लोकप्रतिनिधींच्याच नाही, पत्रकारांच्या सहित सर्वसामान्य नागरिकांच्या देखील देशाचे नेते येत असताना, पंतप्रधान येत असताना चांगल्या सूचना असतील तर स्वीकार करायला काही अडचण आहे असं मला वाटत नाही.
सर, साधारणतः कोण?
सर, वर्धा निवडण्यामागे कारण काही विशेष?
हां,
वर्धा जे स्थळ निवडलं आहे त्याच्यासाठी विशेष काही कारण आहे?
मला असं वाटतं की वर्धा जिल्ह्याला ऐतिहासिक वारसा आहे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की विश्वकर्मा योजनेची वर्षपूर्ती वर्ध्यामध्येच करावी हा आग्रह पंतप्रधान महोदयांच्या जर पी एमचा असेल तर आम्ही त्याचं स्वागत केलेलं आहे, कारण तो Maharashtra मध्ये कार्यक्रम होतो आणि देशाचा कार्यक्रम होतो आहे.
खादी संस्था यात राहतील, विशेषतः वर्धा जिल्ह्यातल्या किंवा इतरत्र असलेल्या खादी संस्था ज्या आहेत.
नाही, यामध्ये मला आता ते जिल्हाधिकारी साहेबांनी जे सांगितलं की एम एस एम ईचं प्रदर्शन देखील त्या ठिकाणी होतं आहे. त्या एम एस एम ईच्या प्रदर्शनामध्ये खादीचे काही स्टॉल असतील, आमचा पी एम टेक्स्टाईलचा देखील स्टॉल असेल आणि त्या स्टॉलची पाहणी किमान चाळीस ते पंचेचाळीस मिनटं स्वतः संवाद साधून साधून मुख्यमंत्री महोदय करणार आहेत.
सर, वर्धा जिल्ह्यामध्ये काही नवीन उद्योग ज्यांना वर्धा जिल्ह्यातल्या नागरिकांना रोजगार मिळेल?
वर्धा जिल्ह्यामध्ये तालुक्याच्या ठिकाणी एम I D C असावा असा आग्रह काहींचा होता, त्या पद्धतीनं आपण जादा एम I D C करण्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेतलेला आहे. परंतु विदर्भामध्ये प्रकल्प येण्याच्या दृष्टीनं अतिशय फार मोठी चळवळ आम्ही वर्षभरामध्ये सुरू केली. आपल्याला आठवत असेल की एक महिन्याभरापूर्वी आपल्याच विदर्भाचे सुपुत्र जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्रजींबरोबर आम्ही गडचिरोलीमध्ये गेलो होतो आणि गडचिरोलीची आपल्याला म्हणजे आख्यायिका माहिती आहे की गडचिरोली जिल्हा हा नक्षलवादी जिल्हा आहे असं मानलं जायचं, पण मी आपल्याला जाणीवपूर्वक सांगतो की एक वर्षानंतर गडचिरोली जिल्हा हा नक्षलवादी जिल्हा नसून ती उद्योगनगरी आहे अशा पद्धतीचं Maharashtra मध्ये देशामध्ये बोललं जाईल. एवढे चांगले प्रोजेक्ट आम्ही गडचिरोलीमध्ये दिलेले आहेत. लॉईड्सचा पस्तीस हजार कोटीचा प्रकल्प गडचिरोलीमध्ये होतो आहे. सुनील जोशी म्हणून जे आहेत त्यांच्या दहा हजार कोटीच्या प्रकल्पाचं परवा आम्ही भूमिपूजन करून आलो. जिंदाल कंपनी पस्तीस हजार कोटी रुपये खर्च करते. त्याच्यामुळे एकट्या गडचिरोलीमध्ये जवळजवळ ऐंशी ते नव्वद हजार कोटीचे प्रकल्प जे स्टील बेस आहेत ते विदर्भामध्ये येत आहेत. एक फार मोठी डिस्टलरी आपण नागपूरमध्ये आणलेली आहे साडेतीन हजार कोटीची. मिहानमध्ये देखील काही प्रकल्प सुरू आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ओव्हरऑल विदर्भामध्ये देखील इंडस्ट्री फार मोठ्या पद्धतीने यावी हा आमचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न आहे आणि त्याच्यामध्ये वर्धा जिल्हा पण आहे.
केलेले आहेत.
नाही, मला असं वाटतं की देशाचे पंतप्रधान येत असताना त्यांची जी काही रिक्वायरमेंट आहे हेलिपॅडची, ती किमान तीन हेलिपॅडची असते आणि ती तीन हेलिपॅडची रिक्वायरमेंट प्रशासन पूर्ण करते. त्याचं काम देखील मी आता बघून आलेलो आहे आणि पेंडॉल देखील निम्म्यापेक्षा जास्त उभा राहिलेला आहे. जय्यत तयारी सुरू आहे आणि या तयारीमध्ये इथले स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी देखील सहभाग दर्शवला पाहिजे आणि आपण देखील त्याच्यामध्ये असलं पाहिजे, ही माझी विनंती आहे.
सर, तिथे कार्यक्रमाचं नेमकं रूपरेषा कशी असणार आहे, कोणकोणते कार्यक्रम होणार आहेत?
नाही, या कार्यक्रमामध्ये मी आपल्याला सांगितलं की पी एम टेक्स्टाईल पार्क जो अमरावतीमध्ये आहे त्याचं भूमिपूजन ऑनलाईन होईल. दुसरं, विश्वकर्मा योजनेला एक वर्ष पूर्ण होत असताना जे Maharashtra तले लाभार्थी आहेत त्यांच्याशी पंतप्रधान महोदय संवाद साधतील. आणि दुसरा महत्त्वाचा कार्यक्रम की जेवढे Maharashtra तले लाभार्थी आहेत ते प्रत्येक जिल्ह्याचे दोन दोन तीन तीन हजार लाभार्थी हे जिल्ह्याच्या ठिकाणी उपस्थित असतील, त्या ठिकाणी देखील हा कार्यक्रम पाहता येईल अशा पद्धतीचं नियोजन आम्ही सगळ्यांनी आज केलेलं आहे. स्थानिक कार्यक्रमाला सत्तर ते पंच्याहत्तर हजार लाभार्थी उपस्थित राहतील आणि जिल्ह्यामध्ये Maharashtra च्या म्हणजे Maharashtra राज्याच्या जिल्ह्यामध्ये किमान दोन ते अडीच हजार लाभार्थी उपस्थित असतील असं नियोजन आहे. आणि हा कार्यक्रम सातशे ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे देशात दाखवला जाणार जाणार आहे. ह्याच्यातले दोन पार्ट असे आहेत की पी एम मित्राचं जे भूमिपूजन आहे हे राज्य मर्यादित आपलं आहे आणि विश्वकर्माचा वर्षपूर्ती सोहळा जो आहे तो देश पातळीवरचा आहे आणि म्हणून विश्वकर्मा आणि पी एम टेक्स्टाईल हे दोघांचं रिले मला असं वाटतं की मा देशाच्या सातशे ठिकाणी होणार आहे. देशातल्या सातशे ठिकाणी हा कार्यक्रम बघता येणार आहे. आणि आज त्याच्यामध्ये फक्त आम्ही ॲडिशन केली की Maharashtra तले जे जिल्ह्याची ठिकाणं आहेत त्या जिल्ह्याच्या ठिकाणी विश्वकर्माचे जे लाभार्थी आहेत त्यांना देखील हा कार्यक्रम पाहता यावा आणि त्या त्या ठिकाणी त्यांना देखील ते किट वितरित करता यावं अशा पद्धतीचा निर्णय आज आम्ही बैठकीत घेतला आहे.
सर, तुम्ही म्हणताय की स्थानिक लोकप्रतिनिधींनी यात.
आहे म्हणजे त्यांचं म्हणणं आहे का आपला वर्धा जिल्हा पूर्ण वर्ल्डमध्ये आणि देशा विदेशामध्ये पण ओळखला जातो गांधीजीच्या नावानं, महात्मा गांधीजीचे ते आश्रम आहे सेवाग्राम म्हणून. पण इथं उद्योग नावाची काही वस्तू नाही. म्हणजे सेलू तालुक्यामध्ये एक पण एम I D C नाही आणि उद्योग म्हणलं, कंपनी म्हणलं तर एक पण नाही. म्हणजे दूर दूर लॉयड्स आहे, एक कंपनी आली होती, त्याला पण बंद पाडली, बनूच नाही दिलं, चालूच नाही केलं.
नाही, आता कंपनी बंद पाडली आणि चालू नाही दिली त्याला उद्योग विभाग काय जबाबदार राहू शकत नाही.
चालू होत होती.
मुद्दा असा आहे की उद्योग विभागामार्फत जर एम I D C पाहिजे असेल आणि तशी शेतकऱ्यांची मागणी असेल तर मला असं वाटतं की आमच्या सरकारमध्ये तालुक्याच्या ठिकाणी एम I D C असावी हा संकल्प घेऊन आम्ही कामाला लागलो आणि Maharashtra च्या अनेक तालुक्यांमध्ये तिथलं पोटेन्शियल इंडस्ट्रीचं काय आहे हे बघून क्लस्टर देखील आपण केले. उदाहरणार्थ भंडारा जिल्हा आपला आहे, आल्यानंतर जिल्हाधिकारी महोदय आपल्याला सांगतील.
सर, हिंदुत्ववादी ओळख असणाऱ्या मनसेचे राज ठाकरे यांच्या पंढरपुरातील दिलीप धोत्रे शिलेदार आहे, त्यांनी अजमेर यात्रा काढली आहे. पंढरपुरातून एक हजार मुस्लिम बांधवांना मनसे दर्शन नावाखाली अजमेर यात्रा काढली आहे. यासाठी पंढरपुरातून तब्बल वीस बसेसच्या माध्यमातून मुस्लिम बांधव अजमेरकडे जाणार आहे. काय सांगा?
नाही, मला असं वाटतं की आपण पंतप्रधान महोदयांच्या पत्रकार परिषदेवर बोलतोय. आता अजमेर यात्रा काढली, कुणी अयोध्या यात्रा काढली, हा प्रत्येकाचा लोकशाहीतला एक भाग आहे. आता त्यांनी का काढलं आणि तो कुठच्या पक्षाचा आहे, तर हा प्रश्न त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना जर विचारला तर त्याचं उत्तर चांगलं मिळू शकतं ना. त्यांच्या पक्षात मी कसं काय हस्तक्षेप करू शकतो? पण एक मात्र आमची भूमिका आहे ती स्पष्ट आहे की ज्या बाबतीमध्ये देशाच्या विरोधामध्ये जर कोण काम करत असेल, देशद्रोही म्हणून जर कोण काम करत असेल, देशाला त्रास देण्याचा जर कोण प्रयत्न करत असेल तर त्यांच्यासोबत राहायचं नाही, ही भूमिका हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांची होती आणि तोच वारसा माननीय मुख्यमंत्री महोदय पुढं चालवत आहेत. परंतु असं असताना नाहक धर्माधर्मामध्ये भिंती निर्माण करून वाद विकोपाला न्यायची ही काय आमची भूमिका नाही. आमच्या मंत्रिमंडळामध्ये नऊ मंत्र्यांपैकी एक मंत्री हे अब्दुल सत्तार साहेब आहेत आणि अब्दुल सत्तार साहेब अतिशय चांगल्या पद्धतीनं वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे घेऊन चाललेले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे चुकतायत त्यांना शिक्षा व्हावी, त्यांना दंड व्हावं, त्याच्यावर जी काही कारवाई व्हावी त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही. आणि हेच मला असं वाटतं की वंदनीय बाळासाहेबांचं मत होतं. परंतु सारखं धर्माधर्मावर बोलून कायदा आणि सुव्यवस्था बिघडेल अशा पद्धतीची सिच्युएशन निर्माण करणं हे किती योग्य आहे हे प्रत्येकानं आत्मचिंतन केलं पाहिजे.
जरांगे वक्तव्य केलं त्या संदर्भात काय सांगाल?
नाही, ते वक्तव्य करायला नाही पाहिजे होतं. आज भारतातल्या प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक ग्रामस्थाला हे कळायला लागलेलं आहे की जे लोकसभेला झालं की मुस्लिम बांधवांना देश सोडून जावा लागेल, संविधान बदलणार आहेत, हे सगळं खोटं बोलल्याचा प्रकार होता. नक्की पोटामध्ये काय आहे हे अमेरिकेमध्ये ओठावर आलेलं आहे. पूर्वी देखील काँग्रेस आरक्षणाच्या सोबत नव्हती. मंडल आयोगाची स्थापना झाल्यानंतर त्याची अंमलबजावणी किती वर्ष झाली नव्हती हे माझ्यापेक्षा सिनियर पत्रकार जे इथे आहेत त्यांना माझ्यापेक्षा जास्त माहिती असेल. त्याच्यामुळं आरक्षणाबरोबर काँग्रेस पूर्वी कधी नव्हती, आताही नाही आणि भविष्यात देखील राहणार नाही, हे राहुलजींनी अमेरिकेमध्ये जाऊन सांगितलं आहे. हे आपल्या देशाचं दुर्दैव आहे.